केंद्र सरकारच्या पर्यावरण संवेदनशील घोषित क्षेत्राला स्थानिकांचा विरोध, राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून रोहा प्रांताधिकाऱ्यांना निवेदन सादर. रायगड जिल्ह्यातील 7 तालुक्यांमधील एकूण 437 गावांना केंद्र सरकारकडून पर्यावरण संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलं आहे. मात्र या केंद्र सरकारच्या निर्णयाला रायगड जिल्ह्यातील 7 तालुक्यांमधील ग्रामस्थांनी तीव्र विरोध केलाय. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली रोहा प्रांताधिकारी व रोहा वनक्षेत्रपाल यांना निवेदन देत भूमिका स्पष्ट केली आहे. आम्हाला या संदर्भात केंद्र सरकारनं कोणतीही पूर्वसूचना न देता अचानकपणे पत्र पाठवून हा निर्णय घेतलाय, याला आमचा विरोध असल्याचं जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी म्हटलंय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
होणार नाही. हे सगळ्या ज्या टेबलांवरती लोकांच्या नागरिकांच्या खिशातून पगार येतो आणि नागरिकांच्या गैरसोयी होतात, हे चांगली गोष्ट नाही आहे. त्याची जरा नोंद घ्यायला सांगा त्यांना. माझा नंबर मला कॉल करायला सांगा, आणि आता वरिष्ठांकडे तुमची मंत्रालयाकडे आम्हाला तक्रार द्यावी लागेल की इथं ही लोक खुर्च्या रिकामी ठेवून काहीतरी सबब देतात. पावसाळ्यात रेंजर फॉरेस्टमध्ये गेलाय, कशाला गेलाय? ते होत नाही हो. DFO पण जाऊ शकत नाही जंगलात, पाऊस पडतोय वरनं. काय आहे जंगलामध्ये त्यांचं? कुठली कामं चालू आहेत? त्याची काय नोंद आहे का त्यांनी बुकमध्ये आज इकडे गेले तिकडे गेले? हे असं पाहिजे ना. हे सगळं भोंगळ कारभार आहे तुमच्या फॉरेस्ट विभागाचा, हे जमणार नाही. आणि ह्या ज्या नोटिसा लोकांना दिल्या इको सेन्सिटिव्ह झोनच्या, हे आम्हाला मान्य नाही. इको सेन्सिटिव्ह झोन आम्हाला या ठिकाणी नको आहे, कारण शेतकऱ्यांवरती हा लादलेला भाग आहे आणि धनदांडग्यांच्या तिजोऱ्या भरण्यासाठी हा काम चालला आहे. हे आम्हाला मान्य नाही. यासाठी आम्ही हे निवेदन द्यायला आलेलो आहे. हे निवेदन आम्हाला द्या.
केंद्रीय पर्यावरण विभागाने पश्चिम घाट विकासासंदर्भामध्ये 31 जुलै 2024 रोजी अधिसूचना प्रसिद्ध केलेली आहे. ही अधिसूचना लोकांच्या हरकती मागवण्यासाठी आम्ही प्रत्येक गावामध्ये प्रसिद्ध केलेली आहे. त्यामध्ये हरकती आम्ही घेत आहोत आणि शासनाकडे पाठवत आहोत. यामध्ये प्रामुख्याने शेतकरी आणि स्थानिक रहिवासी यांना कोणतेही बाधा किंवा प्रतिबंध नाही आहेत असं साधारणपणे प्रथमदर्शनी दिसत आहे.
आपल्या किती एरियामध्ये कोणकोणत्या गावांना, म्हणजे किती संख्या गावांची?
रोहा तालुक्यातली 86 गावं आहेत आणि सुधागड तालुक्यातली 33 गावं आहेत माझ्या उपविभागातली.
रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या जमिनीला इको सेन्सिटिव्ह झोन लावण्यात आलेला आहे.
हे षडयंत्र आहे आणि ते षडयंत्र रायगडच्या जनतेने निवडून दिलेल्या खासदार सन्माननीय सुनील तटकरे साहेब यांच्या षडयंत्रानं हा इको सेन्सिटिव्ह झोन लागला आहे असं माझं मत आहे. धनदांडग्यांच्या तिजोऱ्या भरायच्या, त्यांचे उद्योगधंदे, त्यांचे रासायनिक फॅक्टऱ्या, त्यातून होणारं प्रदूषण याच्यावर कोणताही उपाययोजना न राबवता गरीब शेतकऱ्यांच्या शेतजमिनीवरती इको सेन्सिटिव्ह झोन जर तुम्हाला लावायचाच आहे तर मग खासदार साहेबांनी आपल्या स्वतःच्या जमिनीवर सुद्धा इको सेन्सिटिव्ह झोन लावला आहे का, हाही एक प्रश्न निर्माण होतो आहे. ज्या धनदांडग्यांनी ह्या रायगड जिल्ह्यामध्ये जमिनी घेतल्या त्याच्यावरती इको सेन्सिटिव्ह झोन लागला आहे का, हाही एक प्रश्न आहे. म्हणून करता जर हे इको सेन्सिटिव्ह झोन लावणार असतील तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो आणि यांचं हे षडयंत्र आम्ही चालू देणार नाही. आम्ही रस्त्यावर उतरू, आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने आहोत, आम्ही शेतकऱ्यांच्या जमिनीला धक्का लागू देणार नाही. आणि यांना जर कोणत्या प्रकारचा इको सेन्सिटिव्ह झोन असेल किंवा अन्य झोन लावायचा असेल तर सरकारने आधी शेतकऱ्यांना 50 लाख प्रति एकरी हा मोबदला द्यावा आणि मग विकत घेतलेल्या जमिनीवर सरकारने वाटेल तो झोन लावावा. शेतकऱ्यावरती ही जबरदस्ती कशासाठी आहे? शेतकऱ्यांच्या जमिनीचा शून्य भाव तयार करायचा आणि नंतर ते धनाढ्यांच्या घशात घालायच्या, हे आम्ही कदापि होऊ देणार नाही.